नीट रांगा करा सरका.
सोडा सर्व काम, चला करू मतदान. सोडा सर्व काम, चला करू मतदान. नवे तारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
फोटो दिसत नाही ते, फोटो दिसत नाही.
हा, हे घे तू कर.
थांबा, सांगू का?
हा, हे माझ्या वेळी कर.
हे इकडे तरी घेऊन जाऊ काय काहीतरी.
इकडून इकडून. हा, सोडा सर्व काम,
थांबा. सोडा सर्व काम,
सोडा सर्व काम,
सोडा सर्व काम,
चला करू मतदान.
चला करू मतदान.
सोडा सर्व काम,
सोडा सर्व काम, चला करू मतदान. सोडा सर्व काम, चला करू मतदान.
सोडा सर्व काम,
सोडा सर्व काम,
चला करू मतदान.
चला करू मतदान.
मतदानासाठी वेळ काढा,
मतदानासाठी वेळ काढा.
आपली. हा, बोला ना, नारे द्या. सोडा सर्व काम.
चला करू मतदान.
हा,
करू मतदान.
बोल.
सोडा सर्व काम,
चला करू मतदान.
चला करू मतदान. सोडा सर्व काम.
हा, बोला बोला बोला. बोलत नाही मुख्याध्यापक. हा, मग सोडा सर्व काम,
सोडा सर्व काम.
चला करू मतदान.
चला करू मतदान.
जा.
सोडा सर्व काम, चला करू मतदान.
जा पटापट जा. चला चला, गॅप नका करू. आता क्लासरूम मध्ये झाले ना फिरून. हा,
हॅलो.
मतदान करा सांगा, बाय बाय नाही.
आता काय मतदान करणार आहेत काय? त्यांना सांगते मतदान करा.
नाही, जनजागृती करायची आहे ना, ते नाही करणार, ते मम्मी पप्पांना सांगतील. हा, चला चला, क्लासरूम मध्ये चला पटापट. तुझा ड्रेस कुठे गेला यश? बाबू तुझा.